आज येऊन फक्त. कुठं जायचंय पिल्लू तुला? आ काय दिसायला बाहेर? काय दिसायला बाहेर? तिथं येतं पप्पा. पप्पाच्या माग लागली ती, आता जायचंय तिला. होय, पप्पा सोबत जायचं तुला गावाला? बबड कशी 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 उठती लगेचच. आ ओय ए पोगडी, काय व्हायलंय? मारा उड्या. पेलो बाहेर चल. कशी करती? चालली तू बाहेर? आ दुकानाला चालली तू मामा सोबत? हाय, कसा हसत आहे. नीट घे रे. कसंही चाललंय वर जॅकेट तर. काय ग, काय ग तिकडे, काय ग तिकडे? बघती कशी. बाय माही, माही बघती का तरी? बाय. कशी बघती. नीट जा मामा, कुत्रे आहेत. बाय करते सगळ्याला तू. मामा बाय म्हणावं. चालले मी आता, चालले मी, बाय कर बर बाय. ओमकार इकडं सुमित. तर फायनली आम्ही आलेलो आहोत आता पुण्यामध्ये. आम्ही तिघ जण चौघ जण. आता मी येत आहे तिकडनं, तेव्हा आम्ही जात आहोत. तीनच डबे का फक्त? पिल्लू, पिल्लुड्या, पप्पा कुठे आहेत तुझे? ओय कुठं बघती? तो पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. तो काय पप्पा आले तर पप्पा ये, पप्पा आले ये. तो कुठं तक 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 तक. या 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 पप्पा या या. कसं करते? या या बाबा. तो पप्पा आले. पप्पाची गाडी आली बघा. ये तर काय कसली घाण केली बघ गाडी आपली.
मवडे ओळखीनास मला तू.
का?
मला इकडे दिसायली.
ओके, वेगळी दिसायली. कशाला कशाला वेगळी दिसायली म्हणा पप्पा मी?
मला इकडे दिसायलीस मवडे तू.
कशा बघत आहे, कशा बघत आहे बबडं माझं?
तू आमची मवडी नाहीस.
ओके ना, दुसऱ्याची आहे.
तू लोकाची आहेस.
ओके, चालू आहे का? होय, गाळाभेट चालू आहे दोघांची. पिल्लू ओके. हाय का, कुठं जायचंय तुला? जावा घेऊन, जावा घेऊन तिला वर, मी येते.
ती कोण आणणार?